नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. महाराष्ट्रात गेल्या वर्षभरात सर्वात मोठ्या प्रमाणात गाजलेलं प्रकरण कोणतं होतं तर ते म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोग इथले सरपंच Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्येचं. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांची निर्घृण हत्या झाली आणि याच महिन्यात नऊ नोव्हेंबरला त्यांच्या हत्येला अकरा महिने पूर्ण झाले. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर एकूण अकरा महिने तेरा दिवस पूर्ण झाले. पण अजूनही या खटल्यात एक आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. आता याच प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून जे काम पाहतायत आणि जे आता काही महिन्यांपूर्वीच राज्यसभेचे खासदार देखील बनलेत, ते म्हणजेच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी एका मुलाखतीमध्ये गौप्यस्फोट केलाय, मोठं वक्तव्य केलंय आणि त्यावरच आपण चर्चा करणार आहोत. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की तारीख पे तारीख या गोष्टीला मी कंटाळलोय, कारण तिथे सुनावणी होत नाही, कोर्टाचंही काही काम होत नाही, फक्त दर पंधरा दिवसांनी तारीख दिली जाते, त्यामुळे मी त्या खटल्याच्या सुनावणीला जात नाही. आता या प्रकरणातले विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचीच ही भूमिका असेल तर मात्र या प्रकरणाचं पुढचं न्यायालयीन कामकाज कसं चालणार हाच प्रश्न उपस्थित होतोय. बारा मार्च दोन हजार पंचवीस ला या खटल्याची पहिली सुनावणी पार पडली केजमधल्या जिल्हा व सत्र न्यायालयात. त्यानंतर हा खटला वर्ग करण्यात आला बीडच्या विशेष मकोका न्यायालयात. बारा मार्चला तर उज्ज्वल निकम काही त्या ठिकाणी हजर राहिले नव्हते, पण सव्वीस मार्चला जेव्हा बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयात किंवा विशेष मकोका न्यायालयात या खटल्याची सुनावणी सुरू झाली तेव्हा पहिल्यांदा उज्ज्वल निकम या खटल्याच्या सुनावणीला हजर राहिले. तेव्हापासून आजपर्यंत या खटल्याच्या सतरा सुनावण्या पार पडल्या, पण अजूनही या खटल्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांची आरोप निश्चिती झालेली नाही. केवळ हे आरोपी कधी दोषमुक्तीचा अर्ज सादर करतात, कधी जामिनाचा अर्ज सादर करतात, त्याच्यावरच सुनावणी होते, कधी सुनावणी पुढे ढकलली जाते किंवा काही अर्ज प्रलंबित राहतात, पण आरोप निश्चितीचं काय हा प्रश्न मात्र कायम आहे. त्यामुळं स्वतः उज्ज्वल निकम यांनीच या संदर्भामध्ये चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या वेगानं या खटल्याची सुनावणी व्हायला पाहिजे होती तशी होत नाहीये, त्याबद्दल त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की कोर्टामध्ये केवळ तारीख पे तारीख दिली जाते, म्हणून मी त्या खटल्याच्या सुनावणीला जात नाही.
अर्थात आता या प्रकरणाला एक वर्ष होत आलंय, म्हणजे नऊ डिसेंबर जो पुढचा महिना आहे त्या नऊ तारखेला Santosh Deshmukh यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होईल. आणि आता या खटल्याची अठरावी सुनावणी याच महिन्यातल्या सत्तावीस नोव्हेंबरला होणार आहे. तिथे अर्ज अजूनही पेंडिंग आहेत. हे अर्ज आहेत इतर जे आरोपी आहेत म्हणजे वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले सोडल्यास प्रतीक घुले आहे, सुधीर सांगळे आहे, नंतर महेश केदार आहे, जयराम चाटे आहे, या सगळ्यांच्या या दोषमुक्तीच्या अर्जावर अजून निर्णय होणं बाकी आहे. शिवाय याआधी वाल्मिक कराडनं जामीन अर्ज देखील केला होता, तो देखील फेटाळण्यात आलेला आहे. पण वाल्मिक कराडच्या संपत्तीच्या जप्तीबाबत काय याचा निर्णय देखील अजून प्रलंबित आहे. एकंदरीत या प्रकरणामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, त्यासोबतच सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि कृष्णा आंधळे. हा कृष्णा आंधळे वाल्मिक कराड याच्या या टोळीचा एक मुख्य भाग असून देखील तो मात्र या खटल्यात अद्यापही फरार आहे. त्याला शोधायला गेलेली पथकं काय त्याचा कसा तपास करतायत याचं देखील उत्तर कोणत्या पत्रकार परिषदेतून ना एस आय टीने दिलं ना सी आय डीने दिलं. पण उज्ज्वल निकम यांनी मात्र या प्रकरणामध्ये आपली खंत स्पष्टपणे व्यक्त केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की खटल्याला हजर राहिल्यानंतर दरवेळी पंधरा पंधरा दिवसांची तारीख दिली जाते, तिथं फक्त तारीख पे तारीख सुरू आहे. आपण या आधीच सांगितलं होतं की सहा महिन्यांच्या आतमध्ये आरोप निश्चिती व्हायला पाहिजे. मी नेहमी या खटल्यासाठी बीडला जात होतो, पण तिथं काहीच काम होत नाही, सुनावणी होत नाही, फक्त तारीख दिली जाते. कोर्टात कामच चालत नसेल तर मी तिथं जाऊन काय करू, असा सवालच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी या मुलाखतीत व्यक्त केला. त्यामुळे ज्या वेगानं या खटल्याची सुनावणी व्हायला पाहिजे तशी होत नाहीये, त्याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. शिवाय आपण का जात नाही याचं कारण देखील त्यांनी स्पष्ट केलं. आपल्याला सर्वांना आठवत असेल, नऊ डिसेंबर रोजी मागच्या वर्षी Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या झाली. त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख यांनी या संदर्भात फिर्याद दिली. फिर्याद मध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार, कृष्णा आंधळे यांची नावं होती. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला पुरवणी जबाब म्हणून त्यांनी परत एकदा फिर्याद दिली, त्यामध्ये विष्णू चाटेचं नाव आलं. नंतर दहा डिसेंबरलाच जयराम चाटे आणि महेश केदार या दोन आरोपींना अटक झाली. अकरा डिसेंबर रोजी विष्णू चाटे, वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्या विरोधात खंडणी आणि अॅट्रॉसिटी हे दोन गुन्हे दाखल झाले. अकरा डिसेंबरलाच प्रतीक घुले याला अटक करण्यात आली.
तेरा डिसेंबर रोजी बीड बंदची हाक देण्यात आली आणि मग हा खटला म्हणजेच हा सगळा तपास सीआयडी कडे वर्ग करण्यात आला. चौदा डिसेंबरला विष्णू चाटे, ज्या पक्षाचा अध्यक्ष होता राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेस, त्याला त्याच्या केज तालुकाध्यक्ष या पदावरून हकलण्यात आलं, त्याची हकालपट्टी करण्यात आली. अठरा डिसेंबरला विष्णू चाटे याला अटक झाली. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे दोन हजार चोवीसच्या वर्षाच्या शेवटच्या दिवशी वाल्मिक कराड हा पुण्यात सीआयडीला शरण आला. चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना देखील pune परिसरात अटक झाली. नऊ डिसेंबर पासून हा कृष्णा आंधळे मात्र अद्यापही फरार आहे, तो काही सापडलेला नाहीये. आता पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस छत्तीस दिवसांनी वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला. तिकडे न्यायमूर्ती ताहलियानी यांची एक समिती देखील म्हणजे न्यायालयीन चौकशीसाठी एक समिती नेमण्यात आली पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला. आता या संपूर्ण जर विचार केला तर हा अकरावा महिना आहे, म्हणजे साधारण दहा महिने झाले, पण अजूनही हा अहवाल काही दिला गेला नाही, जो सहा महिन्यातच येणं अपेक्षित होतं. म्हणजे जून जुलैला न्यायमूर्ती ताहलियानी या संदर्भामध्ये अहवाल देणं अपेक्षित होतं, पण आता त्यानंतर देखील पाच महिने उलटून गेले, अजूनही तो अहवाल मिळाला नाही. म्हणजे न्यायालयीन चौकशीची ताहली यांच्याकडून ताहलियानी यांच्याकडून जी व्हायची आहे त्याचा अहवाल आलेला नाही, त्याला अकरा महिने झाले. इकडे अकरा महिने पूर्ण झाले, पण अजूनही न्यायालयात आरोपींवर आरोप निश्चिती झालेली नाहीये. खरं तर एकतर आत्ता या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा वाल्मिक कराड याचं नाव आलं त्यावेळी वाल्मिक कराड कुणाचे निकटवर्ती आहेत तर आमदार धनंजय मुंडे परळीचे, त्यामुळं त्यावेळी ते मंत्री देखील झाले होते, पण अखेर याच प्रकरणामुळं त्यांना राजीनामा द्यावा लागला. आता एवढं मोठं प्रकरण याचे लागेबांधे असे असताना देखील या प्रकरणामध्ये आरोपींवर अजून आरोप निश्चिती का होत नाहीये हा सवाल उपस्थित होतोय. इतकंच नव्हे तर हा खटला जेव्हा माझ्याकडं सर्वात आधी देण्यात आला त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मला फोन आला होता आणि त्यांनी म्हटलं होतं आपल्याला संपूर्ण राज्यातील गुन्हेगारी संपवायची आहे. आता त्यानुसार आपण हा खटला लढतोय, पण त्यात अपेक्षित असा वेग कुठेही आढळून येत नाही असंही त्यांनी म्हणाले. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये खरं तर उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केलेली चिंता अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की सुरुवातीलाच Santosh Deshmukh यांचं जे कुटुंब आहे, धनंजय देशमुख आणि त्या संपूर्ण कुटुंबानं या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती व्हावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली. मुख्यमंत्र्यांनी ती मागणी मान्य केली. उज्ज्वल निकम या खटल्यात विशेष सरकारी वकील आणि सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून बीडचे बाळासाहेब कोल्हे यांची नियुक्ती करण्यात आली.
आता त्यानंतर जेव्हा उज्ज्वल निकम गैरहजर असतील त्यावेळी बाळासाहेब कोल्हे याचं कामकाज चालवायचं. तिकडे वाल्मिक कराडनं चार ते पाच वकील देखील लावले, प्रत्येक आरोपींना आपापले वकील त्या ठिकाणी लावले. हे सगळेजण बीडच्या उपजिल्हा कारागृहामध्ये आता त्या ठिकाणी तुरुंगात आहेत. गेली अकरा महिने हे सगळे आरोपी तुरुंगात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने अर्ज देखील दाखल करतायत. आणि त्यावेळीच या ठिकाणी खरं म्हणजे उज्ज्वल निकम यांनी शंका व्यक्त केली होती की हे आरोपी वेळ काढूपणाचं धोरण अवलंबत अवलंबत आहेत आणि ही मोडस ऑपरेंडी आहे की जेणेकरून अर्ज दाखल करायचे, एकेकाने एका पाठोपाठ एक एक अर्ज दाखल करायचे, म्हणजे त्यावर आर्ग्युमेंट्स होतील, त्यावर निकाल लागतील आणि हा खटला लांबत जाईल, सुनावणी लांबत जाईल. उज्ज्वल निकम यांनी हा युक्तिवाद प्रत्यक्ष न्यायालयामध्ये देखील केला होता. पण आता खरं तर यामध्ये उज्ज्वल निकम यांनी जे स्पष्ट केलेलं आहे त्यानुसार त्यांनी असं म्हटलंय की मुळातच हा खटला जलद गतीनं सुरू नाही, तो सुरू व्हायला पाहिजे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आणि तो तेव्हाच सुरू होईल जेव्हा या खटल्यातल्या आरोपींवर चार्ज फ्रेम होईल, म्हणजेच आरोप निश्चित होईल. खरं तर त्यांनी हेही सांगितलं की आपण हा खटला जरी लढवत असलो तरी आपण कुणालाही भीत नाही, आपला जन्म हनुमान जयंतीला झालाय असंही त्यांनी यावेळी ठासून सांगितलं होतं. मुळात या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी एक आणखी एक व्यक्त केलेली चिंता म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये देशमुख कुटुंब मात्र न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. गेले वर्ष होत आलं तरी देखील या प्रकरणात आणखी काही गती येत नाहीये. त्यामुळं या पीडित कुटुंबाला न्याय कधी मिळणार हा सवाल देखील त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला आणि या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळेल अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. मुळातच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात जे कोणी आरोपी आहेत त्यांनी आतापर्यंत वेगवेगळे अर्ज सादर करून केवळ न्यायालयाचा वेळ घालवलेला आहे. त्याचं कारण वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांनी मकोकातून दोषमुक्ती मिळावी असे अर्ज दाखल केले होते, पण हे सगळे अर्ज त्यांचे न्यायालयानं फेटाळले. बावीस जुलैला वाल्मिक कराडचा, पंचवीस सप्टेंबरला विष्णू चाटेचा, तर नऊ ऑक्टोबरला सुदर्शन घुलेचा अर्ज नामंजूर करण्यात आला. त्यानंतर अन्य चार आरोपींनी देखील, म्हणजे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रतीक घुले आहे, सुधीर सांगळे आहे, जयराम चाटे आणि महेश केदार या चौघांनी देखील अर्ज दाखल केलेले आहेत. त्या अर्जांवरचा निकाल अजूनही प्रलंबित आहे. शिवाय यानंतर वाल्मिक कराड यानं जामीन अर्ज देखील सादर केला होता, पण दहा सप्टेंबरला तो जामीन अर्ज देखील फेटाळण्यात आला. त्यानंतर वाल्मिक कराड उच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडे गेला, तिथे देखील त्यानं या ठिकाणी जे काही त्याच्या विरोधात जो काही निकाल लागलेला आहे त्या संदर्भामध्ये रिट पिटिशन दाखल केलं, अजून तिकडे देखील त्या संदर्भामध्ये सुनावणी सुरू आहे. वाल्मिक कराडच्या संपत्ती जप्तीबाबतचा निर्णय देखील अजूनही पेंडिंग आहे. एकंदरीत या सगळ्या प्रकरणात जर आपण पाहिलं तर बारा मार्च पासून आतापर्यंत एकूण सतरा सुनावण्या पार पडल्या. बारा मार्च, सव्वीस मार्च, दहा एप्रिल, सात मे, एकोणीस मे, तीन जून, सतरा जून, चोवीस जून, सात जुलै, बावीस जुलै, चार ऑगस्ट, अठरा ऑगस्ट, तीस ऑगस्ट, दहा सप्टेंबर, चोवीस सप्टेंबर, नऊ ऑक्टोबर आणि अठ्ठावीस ऑक्टोबर. आता अठरावी सुनावणी होणार आहे सत्तावीस नोव्हेंबरला. पण एवढ्या सुनावण्या होऊन केवळ आरोपींच्या अर्जांवरचेच काही आर्ग्युमेंट्स आणि त्यानंतरचे निकाल याच्या पलीकडे वेगळं काहीच घडलेलं नाहीये. त्यामुळं अर्थातच धनंजय देशमुख आणि त्यांचं कुटुंब आता आज न्यायालया न्यायाच्या प्रतीक्षेत आहे की त्यांना न्याय कधी मिळणार. आपल्याला आठवत असेल म्हणजे अगदी वैभवी असेल, विराज असेल, हे दोघंही जे काही महाराष्ट्रात वेगवेगळे मोर्चे निघाले त्यामध्ये सामील झालेले होते आणि आमच्या वडिलांना न्याय द्यावा, लवकरात लवकर न्याय मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली होती. धनंजय देशमुख देखील अनेकदा मीडियावर येऊन या संदर्भामध्ये एक सप्लिमेंटरी चार्जशीट देखील दाखल होणं गरजेचं आहे असं देखील ते म्हणाले होते, पण त्या संदर्भात देखील पुढे काही झालेलं नाही. या संपूर्ण प्रकरणात अकरा महिन्यात एस आय टी असो किंवा सी I D ज्यांच्याकडे तपास देण्यात आलेला आहे त्यांनी आतापर्यंत एकही पत्रकार परिषद घेतलेली नाही. कृष्णा आंधळेचं काय झालं याचं उत्तर कुणी द्यायला पुढे येत नाही. शिवाय त्या ठिकाणी जे बीडचे नवीन एस पी म्हणजे कावत साहेब जे आले, नवनीत कावत यांनी या संदर्भामध्ये सुरुवातीला अगदी आरोपी पकडण्यापर्यंत त्यांचं देखील यामध्ये मोठं योगदान आहे, पण त्यानंतर त्यांच्याकडून देखील कृष्णा आंधळेचं पुढे काय झालं याचं उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये जर आत्ता आपण पाहिलं तर जे सरकारच्या बाजूने हा खटला लढतायत किंवा देशमुख कुटुंबियांच्या वतीनं हा खटला लढतायत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की या खटल्याला गतीच मिळत नाहीये, हा खटला ज्या वेगानं पुढे जायला पाहिजे तो जातच नाहीये, या खटल्यात कोर्टाचं काहीच काम होत नाहीये, सुनावणी फक्त होते ती पण केवळ त्या अर्जांवर होते जे आरोपींनी अर्ज सादर केलेले आहेत, त्यामुळं या खटल्याच्या सुनावणीला मी जात नाही. तसं पाहिलं तर खटल्याच्या सगळ्या तारखांचा जर विचार केला तर पंधरा पंधरा दिवसांनी तारीख पडते, पण ती केवळ तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशीच असते, याच्या पलीकडे काहीच नाही. तिकडे महादेव मुंडे प्रकरण तर आणखी वेगळं आहे. त्या मुंडे प्रकरणात तर महादेव मुंडे तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला, एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला त्यांची हत्या झाली, पण त्यांना कुणी मारलं, का मारलं त्यातले आरोपीच अजून निष्पन्न झालेले नाहीयेत. त्या प्रकरणात नवीन I P S अधिकाऱ्यांची नेमणूक झाली, पण त्यातूनही काही अजून तरी तीन महिने झाले हाती लागलेले नाहीये. एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये जे सर्वसामान्य अन्याय ज्यांच्यावर झालेले आहे त्या सगळ्या माणसांना न्याय देण्याचं काम न्यायालय व्यवस्थेकडून होत असतं, पण हा खटला इतके दिवस होऊन देखील केवळ तारीख पे तारीखमध्येच अडकलेला आहे. त्यामुळे देशमुख कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. आणि इकडे पाहिलं तर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम देखील कंटाळले आहेत, कारण की तिकडे नुसतं जाऊन करायचं काय, फक्त तारीख हाती लागते, दुसरं काहीच नाही. त्यामुळे हा खटला जलद गतीनं चालवावा आणि Santosh Deshmukh आणि त्यांच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशीच अपेक्षा महाराष्ट्राच्या जनतेकडून व्यक्त होतीये. पाहत रहा P C M C news.